हॅलो गाईज, आज मी बनवते butter chicken, sorry, butter chicken, sorry, fried chicken.
Hey guys, स्वागत आहे तुमचं नितीनची ni2 daily vlog. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आम्ही एकदम मजेत आहोत. आणि आज माझी लेक एक छान मला तिने सरप्राईज दिलं. तिने दुपारी नारळाचे लाडू बनवले, खूप छान लाडू बनवले, पण ती शूट करायला विसरून गेली, कारण मी बा- बाहेर होती आणि ती किचनमध्ये आपलं बनवत होती. पण आता संध्याकाळी ती मस्तपैकी चिकन फ्राय बनवते, तेच फ्राईड चिकन बनवते.
Fried chicken Farah Khan special
Farah Khan special आहे हो. तर तिने ॲक्च्युली मी कामं करत होती, तर तिने काय काय इन्ग्रेडियंट्स घेतले ते तर तुम्हाला नाही दाखवू शकत, पण ती कशी बनवते हे मात्र तुम्हाला मी नक्की दाखवते.
fried chicken.
तर चला,
Hi guys, अरे मला भीती वाटते ते टाकायला.
ही बघा माझी मुलगी. काय नाही भीती वाटत, टाकायचं व्यवस्थित.
कसं टाकू? असं डायरेक्ट सोडू त्याला?
हा, असं एक एक पीस घ्यायचा आणि असं टाकायचं.
मला भीती वाटते मम्मी,
टाक गं, काही नाही भीती वाटत. हा बस, स्लोली स्लोली करा.
ते उडणार नाही ना?
नाही, एक एक पीस घे फक्त, एक एक पीस.
मला लय भीती वाटते, मी कधी केलं नाहीये हे.
सुगंध खूप छान येतोय हा मसाल्यांचा. मी जे काय मसाले बनवलेत ना, खूप छान बनवले. नेक्स्ट टाइम मी तुम्हाला पूर्ण मसाल्यासहित दाखवेन, कुठले मसाले घेतले, कसं बनवलं.
तेव्हा पण मला बनवावं लागेल.
यो, तुलाच बनवावे लागणार.
पण मी ही रेसिपी युट्यूब वरूनच घेतली.
युट्यूबवरून घेतली ठीक आहे, स्वतः बनवते ही फार मोठी गोष्ट आहे. You know Shravasti.
मला ना भीती वाटते की कधी पण तेल माझ्या अंगावर उडू उडू शकते.
चला आता ते थोडंसं फ्राय होऊ द्या, आपण भेटूया थोड्या वेळाने.
एक नंबर झाले खरंच. ह्याच्यासोबत अजून चांगलं लागतंय.
काय डीप सोबत ना
मी ना चांगलं केलेलं, तुला काळं केलंस.
काळं नाही का ते फ्राय झाले व्यवस्थित, क्रिस्पी एकदम. आतलं चिकन शिजलंय ना व्यवस्थित?
मी केलं त्याचं पण शिजलेलं.
कच्चं होतं जरासं.
कसं आहे?
एक नंबर मस्त,
छान.
खूप छान.
पास
बोला पुढे बोला.
पास.
First attempt, very good.
आणि thank you, thank you, thank you Dadu. आमचा बाबू बोलतो असा.
डॅडूला किती पीस उरले? दोन तीन.
आ, कारण की मी खाल्ले, मला खूप आवडलं, मलाच आवडलं मी बनवलेलं.
इकडून टीव्हीचा आवाज.
काय आवडलं डॅडूला पण.
Thank you Dadu, bye bye.
Bye bye.